ही जी कटिंग केलेली आहे ती त्या कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, त्यामुळे परत परत मी कटिंग दाखवत नाही आहे. तर तेच कटिंग ठेवून मी अस्तर मेन फॅब्रिक कट करून घेते आणि पूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. तर आपण कटिंग तर एकदम परफेक्ट करतो किंवा माझा व्हिडिओ बघून तुम्ही कटिंग परफेक्ट केलीच असेल, पण स्टिचिंग पण परफेक्ट यायला पाहिजे, तेव्हा आपला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतो किंवा फिटिंग छान दिसते. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप टिप्स दिलेल्या आहेत व्हिडिओमध्ये. मी स्टिचिंग करताना काय काय करायचं, कसं बाही कशी जोडली पाहिजे, गळा कसा जोडला पाहिजे, पार्ट कसे जोडले पाहिजेत, एक्स्ट्रा पार्ट झाले तर काय करायचं, कोणता पार्ट कापू शकतो आपण किंवा कोणता पार्ट कापू शकत नाही, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पूर्ण फॅब्रिक आपलं कट करून झालेलं आहे ब्लाऊज, तसंच त्याबरोबरच मी क्रॉसपट्ट्या पण काढून घेते गळ्याच्या, कारण मग हे तुकडे अस्ताव्यस्त जातात आणि मग आपल्याला ऐनवेळी मॅचिंग कापड भेटत नाही. तर मी कटिंगच्या वेळीच क्रॉसपट्ट्या काढून ठेवत असते ब्लाऊजबरोबर. तर हे कटिंगचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर मी सुरुवातीलाच थंबनेलचा फोटो या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, अजून एकदा परत दाखवते. त्या थंबनेलवर क्लिक करा आणि पूर्ण कटिंगचा व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. कटिंग आहे 38 आणि 40 साईजची. तर सुरुवातीला मी अस्तर जोडून घेते सगळ्या पार्टला, स्टेप बाय स्टेप सगळे पार्ट जोडून घ्यायचे आणि मग स्टिचिंगला सुरुवात करायची. तर कटिंगबाबत सांगायचं होतं तर कटिंग आहे आपली ही छाती आहे अप्पर चेस्ट 38 आणि फुल बस्ट आहे 40, अशा पद्धतीची छाती आहे आणि उंच आहे ब्लाऊज 15 की 15.5 तयार उंची आहे, असं काहीतरी आहे. पण खूप छान कटिंगसुद्धा झाले, व्ह्यूज पण खूप छान आलेत, कमेंट्स पण छान आलेत. तुम्हीसुद्धा नवीन बघत असाल आज हा व्हिडिओ तर कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा. मी इथे थंबनेलचा फोटो इथे लावते स्क्रीनवर. हा बघा, इथे मी कोपऱ्याला थंबनेलचा फोटो लावलेला आहे. याच थंबनेलचा फोटो जिथे दिसेल आपल्या चॅनेलवर लिस्टमध्ये तो तुम्ही कटिंग बघू शकता. याच ब्लाऊजची कटिंग आहे ती. आणि ब्लाऊजचं माप आहे अपर चेस्ट 38 आणि फुल बस्ट 40, 38 की 39 असं काहीतरी आहे अपर चेस्ट आणि 40 फुल बस्ट आहे. म्हणजे ती चांगली लक्षात आहे माझ्या, त्यामुळे ती कटिंग तुम्ही बघू शकता. आता कटिंग परत परत टाकू शकत नाही म्हणून मी एका वेळी हे 2-3 ब्लाऊज कट करून घेतलेले होते, ते स्टिच करते वेळी मी स्टिचिंग फक्त दाखवते. दुसऱ्या ब्लाऊजची काल स्टिचिंग टाकलेली आहे मी. खूप छान प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आणि अशीच तुमची साथ मला कायम राहू द्या. मी पण तुमच्या क्वेरीज किंवा तुमच्या प्रश्नांना खूप छान उत्तरं देत असते किंवा तुम्हाला जे जे समस्या येतात कटिंगमध्ये, स्टिचिंगमध्ये, त्या सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरं द्यायची किंवा ते प्रश्न सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करत असते. होता होईल तेवढ्या कमेंट्सला मी रिप्लाय देत असते. एखाद्या दुसऱ्याची कमेंटला रिप्लाय द्यायला झालं नसेल किंवा राहिलं असेल तर त्याच्याबद्दल मी क्षमा मागते. पण कमेंट मात्र करायचं विसरत जाऊ नका आणि लाईक मात्र करत जा व्हिडिओला आणि खूप शेअर करत जा मित्रमैत्रिणीसोबत, कारण खूप फायद्याचे व्हिडिओ असतात आपले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आज जे नवीन कोण आले असतील आपल्या चॅनलला भेट द्यायला, त्यांचे सर्वात अगोदर सर्वांचं स्वागत. आणि माझं नाव गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते मी. पण तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर डेलीचे व्हिडिओ येत असतात, कटिंग स्टिचिंग, आपला दुसरा काहीच व्हिडिओ नसतो. ब्लाऊजबद्दल सगळे प्रश्न सोडवतो आपण या चॅनलवर. तुम्हाला जे जे प्रश्न पडतात, ज्या ज्या समस्या येतात कटिंगच्या वेळी, स्टिचिंगच्या वेळी, त्या सगळ्यांची उत्तरं मी कमेंटमधून देत असते. जशा तुम्ही कमेंट कराल तसं तसं मला जमेल तशी उत्तरं मी देत असते. तर सुरुवातीला आपण अशी पण कमेंट आलेली होती की काठपदराचा ब्लाऊज असल्यावर आपण जे कट करतो क्रॉस अस्तरचं कापड, तर ते कट केल्यानंतर काठ कापला जातो फॅब्रिकचा, तर तो कसा जोडायचा मग काठ न कापता, तर काठ न कापता तो जोडायचा कसा ते पण बघा. आता इथे हा प्रश्न पडला असेल, तुम्ही जर नवीन आला असाल चॅनलला आज, तर हे समजलं नसेल की इथे क्रॉस कुठे कापायचं किंवा का कापायचं, त्याचं पण उत्तर मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या अगोदर बघा, पाठीमागच्या भागाला असा टक्स मारून घ्यायचा आणि फिटिंगच्या साईडने 0.75 इंचावर एक खून करून तिरकस ही रेघ कट करून टाकायची आहे, म्हणजे की अस्तर हे तिरकस कट करायचं आहे. आता हे तिरकस अस्तर कट केलेलं काठपदराचा ब्लाऊज असल्यावर कसं काय जोडायचं, काठ कापला जातो मग 0.75 इंच दोन्ही साईडनी, तर तो काठ न कापता कसा जोडायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता हा जो फॅब्रिक आहे तिथे काठ नाही आहे, पण बघा गुलाबी किनारा आहे खाली, ती पण आपल्याला सेम टू सेम ठेवायची आहे. आता बघा खाली दिसतीये तेवढी कट करावी लागली असती, तर ती कट न करता हे कापड कसं जोडायचं ते मी तुम्हाला दाखवते. बरोबर काठाच्या वर असा ब्लाऊज पकडायचा टक्सपर्यंत, जेणेकरून आपण 0.75 इंचाचा टक्स द्यायचा आहे, म्हणजे पाऊणच्या निम्म्या भागावर अशी डबल घडी टक्ससारखी घ्यायची आणि टक्सच्या पर्यंत ती तिरकस कोपरा काढत आणायचा आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण तशीच टक्स मारून घ्यायची आहे आडवी. तुमचा इथे काठ असणार आहे, माझं फक्त इथं गुलाबी कापड आलेलं आहे, म्हणजे गुलाबी रंग आहे त्या फॅब्रिकला, ते तुम्ही काठ असं समजा आणि त्याच पद्धतीने काठाचा ब्लाऊजला टक्स मारून घ्या आणि मग नंतर हे अस्तर इथे जॉईन करा. बघा किती सोप्या पद्धतीत तुम्हाला काठ न कापता कसं जोडायचं हे पण दाखवले. तर अशा बऱ्याच कमेंट्सला उत्तर आपण देत असतो व्हिडिओमधून, किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तरे, तुम्हाला जे समस्या आलेल्या आहेत त्यांची उत्तरे मी तुम्हाला व्हिडिओमधून देत असते किंवा कमेंट्समधून देत असते. तर या पद्धतीने आपला पाठीचा भागसुद्धा पूर्ण तयार झालेला आहे. आणि अजून बाकीच्या टिपा मारेपर्यंत अजून एक विचारते तुम्हाला, मी जे हे बोलते तुम्हाला जे सांगते स्टिच करत करत जे बोलत असते ते तुम्हाला आवडतं का, छान वाटतं का ऐकायला, की उगाचच बडबड वाटते, जास्त घाई होते का, किंवा सतत बोलणं असतं का, त्याचा त्रास होतो का, हे पण मला सांगा. जरा कमी पद्धतीत सांगत जाईन किंवा एक टप्प्याटप्प्याने मी बोलत राहीन, तसं जर काही वाटत असेल तर तुम्ही सांगितल्याशिवाय मला समजणार नाही की जास्त पटापट बोलणं जातं आहे की थोड्या थोड्या वेळाने तुम्ही बोलत जा, असं पण सांगा. आता पाठीमागे मी म्युझिक लावत होते बघा, तर तेव्हा मला लगेच कमेंट करून सांगितलं होतं बऱ्याच जणांनी की ताई तुम्ही म्युझिक लावू नका, सगळा व्हिडिओचा हे जातो, आम्हाला ऐकायचं असतं तुम्ही काय बोललेले आहात ते व्यवस्थित ऐकता येत नाही, म्हणून मी तुमचं ऐकलं आणि व्हिडिओला म्युझिकसुद्धा बंद केले लावायचे. तसेच तुम्ही मला सांगितलं तरच समजणार आहे. जर हे बडबड उगाचच बडबड होती ताई तुमची जास्त असे बोललात तर मी कमी बोलण्याचा प्रयत्न करेन, पण मी तुमच्याशी महत्त्वाचं बोलत असते आणि जे फायद्याचं आहे, जे महत्त्वाचं आहे तेच तुम्हाला सांगत असते. उगाचच बघा दुसरे टेलरिंग व्हिडिओज मी बघितलेत, टेलरिंगच्या चॅनलला नाव दिलेलं आहे पण टेलरमधलं किंवा कपड्यामधलं काहीच माहिती देत नाहीत तुम्हा सर्वांना, तर मला हे जरा चुकीचं वाटतं. मग तुम्ही चॅनलचं नाव बदला, तुम्हाला जर वेगळंच जर गप्पा गोष्टी करायच्या आहेत व्ह्युअर्सबरोबर तर तुम्ही चॅनलला नाव नका देऊ स्टिचिंग वगैरे किंवा फॅशन वगैरे, तुम्ही दुसरंच बोलत राहता, हे मला चुकीचं वाटतं. त्यापेक्षा आपण कामाचं बोलत राहिलेलं बरं ना. आता माझ्या चॅनेलवर तुम्हाला कामाव्यतिरिक्त काहीच ऐकायलासुद्धा मिळणार नाही आणि बघायलासुद्धा मिळणार नाही. बोगस चॅनल नाही आहे आपला, दाखवायचा एक आणि करायचं एक, आत एक वेगळंच असतं, म्हणजे वर दिसतो वेगळं आणि आत वेगळंच असतं असं नाही. जे तुम्हाला थंबनेलवर दिसणार आहे, टायटलमध्ये जे दिसणार आहे तेच तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. इतका रिअल आपला चॅनल आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर या पद्धतीने कटोरीसुद्धा जोडून झालेली आहे. आता ही कटोरी बघा, मी सुरुवातीला कटोरी खाली ठेवून जॉईन करून घेतली आणि हात कसा वळवला किंवा हात बोटे कशी वळवली हे सगळं तुम्ही बारकाईने बघत जा. तर सुरुवातीला मी कटोरी खाली ठेवून पार्ट वरती ठेवून जोडला होता. आता दुसऱ्या पार्टच्या वेळी पार्ट खाली ठेवलेला आहे आणि कटोरी वरून जोडती आहे. असंच तुम्ही करू शकता. जर उलटी सुलटी कटोरी होत असेल किंवा दुसरी कटोरी जोडायला त्रास होत असेल तर तुम्ही या पद्धतीने कटोरी जोडू शकता. किंवा मग काय करायचं, एक कटोरी गळ्याकडून जोडत यायचं आणि दुसरी कटोरी क्रॉसपट्टीच्या बाजूने जोडत यायचं. अशा पद्धतीने जोडलीत तरीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित जोडता येणार आहे. आता इथे म्हणाल तुम्ही अर्धा इंच का कापलं, तर ते एक्स्ट्रा होतं ना की मापातलं कमी केलेलं नाही, मी एक्स्ट्रा होतं ते राऊंड मोजून घेतला मी आणि मग ते कट केलेलं आहे. व्हिडिओमध्ये ते एडिट करतेवेळी डिलीट झालं असेल, पण मी ते मोजून घेतलेलं आहे राऊंड कस्टमरचा आणि मगच ते कापून काढलेलं आहे. तर या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडण्याचा एक फायदा असा असतो की फिनिशिंग खूप छान दिसते आतूनसुद्धा ब्लाऊजला, म्हणून मी या पद्धतीने क्रॉसपट्टी लावत असते. योगपट्टी म्हणत असाल तुम्ही तर मी क्रॉसपट्टीच बोलते, त्यामुळे तोंडात क्रॉसपट्टी येतं. तर हा पूर्ण ब्लाऊज फोल्ड करत मध्यावर ठेवायचा आणि मग आपल्याला ही क्रॉसपट्टी एकमेकींना जोडून घ्यायची, म्हणजे फॅब्रिकची क्रॉसपट्टी आणि अस्तरची क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. त्यानंतर डबल टिप मारून आपल्याला थोडे थोडे बारीक बारीक कट द्यायचे 2-4, म्हणजे काय होतं पलटी करताना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ब्लाऊज पलटी होतो. अशाच पद्धतीने आपण दुसरी क्रॉसपट्टी पण जोडून घेऊयात आता. आणि एक्स्ट्रा जर दिसत असेल क्रॉसपट्टी तर कापून काढायची आणि सरळ करून घ्यायची लेवलमध्ये. तर दुसरी क्रॉसपट्टी पण जोडून घेऊयात. अशा पद्धतीने रोल करायचा आणि एकावर एक क्रॉसपट्टी ठेवून डबल टिप मारून घ्यायचे. आता इथे सुद्धा आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हा हे करून घ्यायचा आहे, पार्ट सुलटा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला लावायचे हुक I पट्टी. त्यासाठी आयच्या पट्टीला मी अस्तरला फॅब्रिकसुद्धा जोडून घेत असते.
कारण मग ती पट्टी जरा भक्कम होते, म्हणून मेन फॅब्रिकचं पण कापड अस्तरच्या पट्टीला जोडून घ्यायचं. तर एक पट्टी रुंद केलेली आहे आणि काचपट्टी जराशी रुंदीला कमी ठेवलेली आहे. आता आपल्याला जेवढं कापड पाहिजे तेवढं ठेवून कट करून टाकायचं आहे अस्तरच्या बाहेरचं सगळं कापड. नंतर आपल्याला एका साईडनी असा फोल्ड करून घ्यायचा आहे पाव इंचाचा. त्यानंतर पट्टी खालच्या साईडला ठेवून बिना फोल्ड केलेली बाजू कडेला लावून या पद्धतीने टीप मारून घ्यायचे आणि नंतर अशी फोल्ड बाहेर काढून दाबटीप टाकून घ्यायचे. नंतर तो फोल्ड केलेली बाजू बरोबर त्या टीपवर नेऊन कडेने एक टीप मारून घ्यायचे. आणि इथेच मी फी आकारामध्ये मशीनवरच आय करत असते, मी दोऱ्याच्या आय करत नाही. अगदीच कस्टमरची डिमांड असेल तेव्हा मग दोऱ्याचे आय करत असते, पण मग मी त्यावेळी 20 रुपये एक्स्ट्रा सांगत असते, कारण आपण कमी शिलाई घेतो आणि त्यामध्ये जर अशा डिमांड असतील कस्टमरच्या तर 10-20 रुपये एक्स्ट्रा सांगायचे बिनधास्तपणे. अशा पद्धतीने पूर्ण सगळे आय करून घेतलेले आहेत मी. आता आपल्याला हुकांची पट्टी लावायची आहे, तर त्या अगोदर इथे एक्स्ट्रा पट्टी राहिलेली कट करून टाकायची आहे. दोरेसुद्धा व्यवस्थित कट करायचे म्हणजे फिनिशिंग छान दिसते ब्लाऊजची. त्यानंतर आता आपण दुसरा पार्ट घेऊया. या पद्धतीने आता हुकची पट्टी वरून ठेवलेली आहे. हुकची पट्टी मात्र मी अस्तरचीच घेत असते फक्त, आणि ब्लाऊजच्या वरून ठेवून या पद्धतीने जोडून घेऊन दापटीप टाकून घ्यायचे आणि पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला लावायचे आहे. हे तर तुम्हाला माहितीच असेल. आणि अगदी जर तुम्हाला डीपमध्ये माहिती करून घ्यायची असेल तर सेपरेट आपला चॅनलवर हुक आहे पट्टी कशी जोडायची याबद्दल सविस्तर माहिती देऊन मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता ही हुक आहे पट्टी आपली उंची दोन्हीची पण एकसारखी झाली का चेक करायचं आहे. एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे. आता बघा इथे शोल्डर जोडण्या अगोदर या साईडनी सुद्धा ब्लाऊज लावून बघायचा. त्या अगोदर पाठीमागच्या भागाला मध्य काढून घ्यायचा अगोदर असा खडूनी, आणि मध्यापासून पुढे आपल्याला हा पार्ट ठेवायचा आहे. म्हणजे हुक आहे पट्टीची पट्टी त्याच्यावर ठेवून इकडे किती एक्स्ट्रा राहते, किती व्यवस्थित अशा पद्धतीने चेक करूनच शोल्डर जोडायचे आहे. तर आता इथे मी अगोदर उंची मोजून घेते. तर उंची आपल्याला 15 तयार पाहिजे, तर 15.5वर खून करून वरचा अर्धा इंच मी कापून टाकणार आहे आणि मग तिथून खाली हे आपल्याला शोल्डर जोडायचे आहे पुढच्या भागाची. आणि वरचा जो खांद्याकडचा भाग राहिलेला आहे तो कट करायचा, कारण उंची ती अर्धा इंच एक्स्ट्राच होती. त्यानंतर आपल्याला आता इथे तेवढा पार्ट जास्त होतोय बघा, 6 इंचाचा मुंडा तो बरोबर 6 इंचावर आलेला आहे, म्हणून मी तो मुंडा कापलेला आहे. जर तुमचा मुंडा आधीच 6 इंच आहे आणि मग तुम्ही कट केलं तर ते मग कमी होऊ शकतो किंवा वाढू शकतो मुंड्याचा आकार. तर ते तुम्ही मापून अगोदर चेक करा आणि मगच कट करा. या पद्धतीने कमरेची साईडसुद्धा एकसारखी उंचीला झाली पाहिजे, म्हणजे तुमची फिटिंग व्यवस्थित येणार आहे. आता इथे आपण मला गळ्याच्या पट्ट्या सापडलेल्या नाही आहेत, त्या शोधपर्यंत तोपर्यंत बाह्या बघून घेऊयात कशा जोडायच्या. मध्यावर मी शोल्डरवर बरोबर बाहीचा मध्य ठेवून पुढे मी हातानेच मापून बघितलेली आहे बाही आणि मग त्या साईडनी जोडत आलेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाही जोडायचा प्रयत्न करा. एकदम सुंदर बाही बसणार आहे गोल आकारामध्ये. अजिबात बाही खेचायची नाही किंवा ब्लाऊजसुद्धा खेचायचा नाही, एकदम परफेक्ट मापामध्ये आपण बाहीची कटिंग केलेली असते. त्यासाठी तुम्हाला बाहीची कटिंगसुद्धा कशी करायची ते आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, म्हणजे तुमची बाही परफेक्ट कटिंग होईल. तर अशा पद्धतीने बाही जोडून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडची पण बाही जोडून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला मुंड्याजवळ शोल्डरजवळ मुंडा एकसारखा पुढच्या मागच्या भागाचा करून घ्यायचा आहे आणि मगच बाही जोडून घ्यायची आहे. आता दुसरी बाही जोडताना मोजून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट जोडायला सुरुवात करायची, कारण अगोदर आपण मोजून बघितली, परफेक्ट आलेली आहे. तर या पद्धतीने बाही वळवत वळवत हात कसा वळतोय बघा, त्या पद्धतीने तुम्ही बाही जोडा, हात वळवा, तरच तुमची बाही व्यवस्थित बसणार आहे. मग तुम्हाला अजिबात बाही कमी पडणार नाही किंवा जास्तसुद्धा होणार नाही. तर अशा पद्धतीने डबल टीप टाकून झालेली आहे. आता आपल्याला इथे कडेला टीप मारण्या अगोदर क्रॉसपट्ट्या आपल्या ज्या पायपिंगच्या आहेत त्या बघून मी ही पट्टी तयार करून घेतली. दोरी पायपिंग आहे ही.
ती तयार करून घेतली. आता याची जर सविस्तर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवर अपलोड केलेला आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. इथे जरा हा व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी ते स्किप केले, डायरेक्ट तुम्हाला पट्टी लावायच्या वेळेस दाखवते. तर या पद्धतीने दोरी पायपिंग करतेवेळी ब्लाऊज सुलटा ठेवलेला आहे आणि त्यावर पट्टीसुद्धा सुलटी ठेवायची आहे आणि बरोबर दोरीच्या पलीकडच्या साईडनी आपल्याला ही स्टिच करत आणायची आहे आणि पट्टी उचलून बघायचं आहे खालचं मार्जिनसुद्धा एकसारखं येतंय का ब्लाऊजचं. तर नाही तर मग तुम्ही नवीन असाल तर कडेकडेनी पाव पाव इंचावर खडूनी मार्क करून घ्या पूर्ण गळ्याला ब्लाऊजवर आणि मग त्या रेगेवरून ही पट्टी टेकवत टेकवत टीप मारा, म्हणजे अगदी फिनिशिंगमध्ये तुमची ही पट्टी बसून जाईल. तर या पद्धतीने मी पट्टी पूर्ण जोडून घेते. आता कसं सराव असल्यामुळे परफेक्ट फिनिशिंगमध्ये परफेक्ट मार्जिनमध्ये ही पट्टी जोडली जाते, पण जर नवीन शिकत असणार तर त्यांना जरा कमी जास्त अंतर होतं आणि मग तिथून पायपिंग उसवण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही खडूनी अगोदर मार्क करून घ्या पूर्ण गळ्याला आणि मगच पायपिंग जोडा. अशा पद्धतीने आपली पायपिंग जोडून झालेली आहे. आता याला दुसरा फोल्ड करून घ्यायचा आहे आतमध्ये, त्या अगोदर थोडासा दोरा बाहेर ओढून घ्यायचा आणि पायपिंग अशी घट्ट ओढून घ्यायची जरा, आणि एक्स्ट्राची जी ही दोरा आता आतमधला बाहेर आहे तो काढायचा, कारण आपल्याला हे फोल्ड आतमध्ये फोल्ड करायचं असतं. या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून बाहेरची बाजूसुद्धा आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आणि टीप मारून घ्यायची. आता हे सुलट्या बाजूनी सुद्धा फोल्ड करून डायरेक्ट टीप मारू शकतो, पण काय होतं ही जे फोल्ड करतोय ते कमी जास्त अंतर होण्याची शक्यता असते, त्यासाठी अगोदर असं फोल्ड करून घ्या पूर्ण पट्टीवर त्या, म्हणजे जी टीप मारली अगोदर आपण ती टीप पूर्ण झाकून घ्यायची या पट्टीनी. आणि या पट्टीला सुद्धा टीपच्या बाहेर जर एक्स्ट्रा कापड तुमचं जास्त येत असेल तर ते मार्जिन तुम्ही कट करून टाकायचं आहे, कारण मग काय होईल, फोल्ड केल्यानंतर पायपिंगच्या बाहेर ते कापड दिसू लागेल, म्हणून ते कट करा एक्स्ट्रा असेल तर. आणि जेमतेम कापड माझ्यासारखंच राहिलं असेल तर कट करायची गरज नाही. या पद्धतीने पूर्ण फोल्ड करून झालेला आहे आपला ब्लाऊज. आणि आता पूर्ण पट्टी आतमध्ये आपल्याला फोल्ड करायची आहे, म्हणजे दोरेची बाजू बाहेर येते आणि खूप छान पायपिंग दिसते या पद्धतीने. अशी ती पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून मी सुलट्या बाजूने तुम्हाला दाखवते टीप मारून. तुम्ही आतून सुद्धा टीप मारू शकता उलट्या बाजूनी आणि या बाजूनी सुद्धा टीप मारू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही टीप मारू शकता.
या पद्धतीने पूर्ण गळ्याला पायपिंग झालेली आहे आपली. अगदी सावकाशपणे आणि हळूहळू करायचे आहे, काही गडबड करायची नाही. ब्लाऊज शिवताना अजिबात गडबड करायची नाही, तरच तुमचा ब्लाऊज फिनिशिंगमध्ये होणार आहे. काम पटापट उरकण्याच्या नादात मग आपला ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. क्वांटिटीपेक्षा क्वालिटीचा विचार केला तर ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते आणि सुंदरच ब्लाऊज होतो, काही चुका होत नाहीत. आणि जर झाल्याच चुका तर नक्की कमेंटमध्ये मला विचारा, त्याच्यावर सोल्युशन मी तुम्हाला द्यायला इथे आहेच हजर. तर या पद्धतीने ब्लाऊज आपला पूर्ण तयार झालेला आहे. आता आपली फायनली शेवटची टीप आपली मारून घ्यायची आहे कडीची. तर मी सुरुवातीला सुलट्या बाजूनी अशी टीप मारून घेत असते आणि मग आतमधून फिटिंगला सुरुवात करत असते. अशी टीप मारल्याने काय होतं, हे जे फॅब्रिक आहे ते बाहेर उघडं राहत नाही आणि ब्लाऊज तिथून पिसकटत नाही किंवा जर असे काट असतील तर ते टोचत नाहीत. या पद्धतीने आपला हा ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. मी त्या टिपा मारून घेते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला रोजचे डेलीचे व्हिडिओ मिळून जातील, अपडेट भेटतील आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते बघू शकाल. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. जे कोणी तुमचे टेलरिंग काम करत असतील त्यांना त्यांना ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्या मनात काय शंका असतील तर नक्की कमेंटमधून मला विचारा, मी त्या कमेंटचा उत्तर द्यायचा प्रयत्न नक्कीच करणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्टिचिंगची पद्धत, शिलाईची पद्धत माझी तुम्हाला आवडली का, हे सांगायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि फिटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत परफेक्ट फिटिंग कसा करायचा ब्लाऊज याच्यावर, ते तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ जास्त लांब होतोय म्हणून मी इथंच थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.